Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ दर्ग्यावरील चांदीचा कळस लंपास. रेंदाळ शहरातील प्रसिद्ध हजरत शेर अली दर्ग्याच्या घुमटावरील 5 फूट चांदीच्या कळस अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने पंचक्रोशीत गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. 8 किलो वजनाच्या कळसाची किंमत अंदाजे 4 लाख रुपये असून घटनास्थळी ठसे तज्ज्ञासह श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांनी सक्त सूचना दिल्याने हुपरी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. दर्ग्याच्या घुमटावर फक्त उरसाच्या वेळीच झळकणारा कळस गेल्या 2 वर्षापासून कायमस्वरूपी बसवण्यात आला आहे. व्यवस्थापनाकडून खबरदारी म्हणून सभोवताली सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. याची दिशा बदलून केबल तोडण्यात आले आहेत. ही घटना सकाळी 10च्या सुमारास उघडकीस आली आहे. याची माहिती मिळताच सपोनी लिंगाप्पा चौकडे यांच्यासह हुपरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ठसे तज्ज्ञासह श्वान पथकही दाखल झाले. मात्र आजूबाजूला श्वान घुटमळले. त्यात पाऊस आल्याने चोराचा माग काढण्यात अडचणी निर्माण झाली असून चोरटे माहितीगार असून टेहाळणी करून चोरी केल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. डीवायएसपी समीर साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तपासाबाबत त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या. याची फिर्याद रशीद नूर मोहम्मद मुजावर, वय वर्ष 50, राहणार कारदगा रोड, शाहू नगर, रेंदाळ यांनी दिली आहे. नमूद कलमानुसार हुपरी पोलिसात ठाण्यात अज्ञात चोरट्यावर विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.